रामकृष्ण हरी. ह्याच ह्याच पलंगावर मी गेली बारा दिवस झालं उपचार घेत होतो. खूप छान या ठिकाणी मला अतिशय चांगला माऊलीच्या कृपेनं किंवा डॉक्टरांच्या सहकार्याने, सर्व डॉक्टर सिस्टरांच्या सहकार्याने इथे छान अनुभव मिळाला. माझी लाडकी मुलगी माझ्या सेवेला गेली. बारा दिवस झाले मी दवाखान्यात, म्हणजे हिला येऊन आठ नऊ दिवस तर झालेच, नऊ दिवस झाले. बी माझ्या बाळाने नागपूरवरनं तिचं कॉलेज किंवा तिचं जे काही डेली रुटीन आहे ते सगळं थांबवून पप्पांच्या उपचाराला आलेले माझं बाळ, आपू माझं बाळ आहे, पप्पाचं लाडकं बाळ आहे.
चला.
त्याच्यात काही नाही ना, चालतंय.
काहीच नाही.
गरम पानी में जरूर बैठना।
माऊली तुमचं नाव सांगा ना पूर्ण काय? हरिभक्त पा हे रामकृष्ण हरी माझ्या बाजूच्याच खाटाला होते. तुमचं नाव काय?
Pradeep Gupta.
Pradeep Gupta. आपका नंबर सिर्फ मुंह से बोलो.
Eight six double five double one four three seven eight.
हां, eight six double five double one four three seven eight.
Double five double one four three seven eight.
तो झोपलाय का जागा आहे? चला ठीक आहे, काय हरकत नाही, चालते. त्याला ओळखीचं म्हणजे जुने सगळे गेलेच. क्या बात आहे. रामकृष्ण हरी. बरं, माझे शेवटचे धन्यवाद माऊली रामकृष्ण हरी. धन्यवाद माझ्या.
अरे वा वा.
हां ऐका, वाय एम टीच्या ह्या सगळं कर्मचारी वृंद, मग डॉक्टर आहे, सेविका आहे, नर्स आहे, सगळे उपचार करणारे जे सहकारी आहेत त्यांना माझ्या मनापासून अंतःकरणापासून धन्यवाद आणि पुढील त्यांच्या आयुष्याला शुभेच्छा. असंच त्यांचं तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सहाय्य, घातली या भय नरका जाणे. मला वाटतं देवाच्या नंतर जर कुणाला बघायचं असेल तर तो डॉक्टरामध्ये असतो, असं माझ्या अभ्यासाप्रमाणे आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळं आई आणि देव यामध्ये जर कोण तारणार आणि वाचवणार असेल तर तो डॉक्टर आहे.
तर डॉक्टर.
तर ह्या सगळ्या डॉक्टरांच्या सेवेला मी नतमस्तक आहे. माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हो, तुम्हाला पण आम्ही.
परिचयाची असो किंवा नसो, ज्यांनी माझ्या उपचार केलेला आहे किंवा नसो, पण खूप छान धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी,
हा हा हा, धन्यवाद धन्यवाद काका.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला माऊली, यांची पण सेवा फार सुंदर आहे.
तुमची स- सही वगैरे घेतली का इकडे? सही घेतली?
घेतली सहा सह्या घेतल्या, दहा बारा सगळं आहे.
घेतल्या ना? घेतली ना? बिल चार्ट दिला का इकडे? फीड चार्ट पण दिलं, सगळं दिलं. फीडबॅक फीडबॅक सगळं दिलं.
हा घेतला.